आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो. आज एकतर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती, काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली. तर अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती, त्यामुळे साहेबांना स पक्ष संघटनेसाठी भेटायला आलेले. दुसरं काय आहे
मग खेळ जे काय प्रकरण झालं पुण्यात आता रेव पार्टी प्रकरणी, काय साहेबांना माहिती दिली तुम्ही?
माहिती आहे त्यांना.
पण ताई
तो आपने कोई जानकारी दी साहब से? आपने मीटिंग आज मुलाकात की, जो पिछले हफ्ते हुआ
आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक होती.
हं. ताई, न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये.
ताई दुसरी
नेमका कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत, काय पुढची प्रक्रिया आहे?
आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा कळेलच.
ताई दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तिन्ही वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे वक्तव्य केले आणि तिन्ही वेळेस पुणे पोलीस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदरपासून कार्यक्षेत्रावर आरोप केले जातात की संशय आहे सगळ्यामध्ये, तुम्ही कसं बघता याच्यामध्ये? म्हणजे रिमांड कॉपीमध्येच थेट त्यांच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या प्रिंटिंग मिस्टेक म्हणून सांगितलं ते.
प्रिंटिंग मिस्टेक जे कबूलही केलं.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे.
प्रांजल खेवलकर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत असं
काही पण
बरं ताई,
सांगितलं होतं ताई, आणि त्याच्यानंतर
तपास अधिकाऱ्यांनी ज्या स्वतःच्या युक्तिवादामध्ये सांगितलं, अशा पद्धतीने पुढे वीज करणे, पुणे पोलिसांची विधानं अशा पद्धतीने बघता तुम्ही.
ते विचारलेले हा ते विचारायचं.
हे बघा, ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघंही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतोय.
तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता, खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात, पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर अपभीती सगळी तुम्ही सांगा.
ताई
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
ताई
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाहीये
बरं,
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं, तशीच ही कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
काही
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
ताई काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे. एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
एक्झॅक्टली.
ताई, पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पुणे पोलिसांना आणि तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हमधले
ड्रग्सचा.
जो गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली का?
पासवर्ड आमदारांकडे जातात ते, त्यानंतर लगेच लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अश्लील व्हिडिओ आहे. तुम्हाला काय एकूणच या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का काय?
असं काहीही नाही. त्या दिवशी मी सी पी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सी पी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले.
अ, ताई, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली अंधार आहे हा सगळा, तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर.
आणि करू द्यात ना, मग काय झालं,
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावरती तुम्ही
योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार.
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता, तर त्याच्यावर काही तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी?
ते येऊन भेटून गेले. पाळत ठेवणं, त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं, झालं.
अ, तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी स- पोलिसांनीच प्लांट केलेली आहे, हे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि खेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय.
सोड बाजू.
ते सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे. तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत.
ताई, पण टार्गेट केलं जातंय का विरोधी पक्ष? कारण हा बघा, तुम्ही असतील, रोहित दादा असतील, एकनाथ खडसे साहेब असतील, हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना, ते कुठल्या ना कुठले गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात, सरकारवर ते टीका करतात. मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना?
असं म्हणायला जागा आहे. आणि तुम्ही म्हणतायत ना, मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे तर ते प्रत्येकाला तेच वाटतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.